सातारा शहरात राहत असलेल्या एका अल्पवयीन मुलीने युवकाच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवल्याची घटना मनाला सुन्न करणारी आहे आणि समाज म्हणून आता तरी हिंदूंनी डोळे उघडावे हे सांगणारी आहे. आत्महत्येचे कारण होते जिहादी सलीम मोहम्मद खान. बाललैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात जामिनावर मोहम्मद खान बाहेर होता. आधी मैत्री करून त्याने त्या मुलीवर बलात्कार केला. तिने जेव्हा तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी आरोपी सलीमला अटक करून तुरुंगात टाकले. परंतु जामिनावर सुटून आल्यानंतर त्याने त्या मुलीला फोन करून धमकावणं सुरू केलं. तुला आणि तुझ्या आईला जिवंत सोडणार नाही अशा धमक्या तो तिला देऊ लागला. याच त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली. यापूर्वीही तो दूरध्वनीवरून वारंवार त्रास देत असल्याचा तक्रारीत उल्लेख आहे. दुसरीकडे लातूरमध्ये देखील अत्यंत धक्कादायक घटना घडली. सत्तर वर्षीय महिलेवर विकृत जिहादी मानसिकतेच्या मनसूर सादिक गोवाडे याने अत्याचार करून त्यांचा खून केला. एवढंच नाही तर त्यांच्या मृतदेहावर देखील तो पुढील दोन दिवस अत्याचार करत होता. गावी गेलेली मनसूरची आई परतली तेव्हा हा सगळा प्रकार समोर आला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. काही दिवसापूर्वी अशीच घटना संभाजीनगरला घडली. रक्षाबंधनाच्या सुट्टीत घरी आलेल्या पूजा पवार देखील जिहादी कासिम पठाणच्या अत्याचाराची शिकार झाली. त्यानंतर देखील तिच्या घरच्यांना धमकावण्यात येत आहे. प्रेम संबंध ठेवले नाही तर घरच्यांना संपवून टाकेन अशा धमक्या आरोपी या मुलीला देत होता. जवळपास आठ महिने हा प्रकार चालला आणि त्याच्या ताणातून पूजाने आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. या अशा घटना सातत्याने घडत आहे, कारण या जिहाद्यांना पाठबळ देणारे पक्ष काँग्रेसचे चार दोन खासदार काय निवडून आले, त्यांची हिंमत वाढली आहे. हिंदू आया बहिणींना टार्गेट करण्याचं काम सुरू आहे. काही ठराविक संघटना याबाबत आवाज उठवताना दिसतात, मात्र हिंदू जनतेने आता शांत राहून चालणार नाही. त्यामुळे हिंदूंनो वेळीच सावध व्हा.